हर हर महादेव. भोळा भक्त. एका गावाबाहेर एक लहान शिव मंदिर होते, ज्यात एक वृद्ध पुजारी राहत होता. एक दिवस एक गरीबाई आपल्या लहान मुलाला मंदिराच्या दाराजवळ सोडून गेली. पुजारीजींनी खूप शोध घेतला, पण त्यांना त्या मुलाच्या कुटुंबाची माहिती मिळाली नाही. गावातील कुणीही त्या मुलाचे पालनपोषण करण्यास तयार नसल्याने पुजारीजींनी भगवान शिवाची इच्छा समजून त्याला आपल्याकडे ठेवले आणि त्याचे नाव भोला ठेवले. गावातील भक्तांकडून जे काही मिळायचे ते भगवान शिव, पुजारी आणि बालक भोला यांचे काही ना काही उदरनिर्वाह होत होते. जर एखाद्या दिवशी भोजन कमी पडले असता तर पुजारीजी स्वतः गंगाजल पिऊन बालक आणि भगवंताला भोग लावत असे. मग हळूहळू भोला मोठा झाला आणि पुजारीजींच्या कामात हातभार लावू लागला. वृद्ध पुजारीजींच्या थकलेल्या हातांना थोडासा दिलासा मिळाला आणि त्यांनी भोलाला मंदिराची स्वच्छता, भगवान शिवाची पूजा, त्यांना भोग लावण्याची आणि त्यांची आरती करण्याची पद्धत चांगल्या प्रकारे समजावून सांगितली. आता ते स्वतः भगवान शिवाच्या नावाचा जप आणि संकीर्तनात वेळ घालवू लागले. एक दिवस पुजारीचे भगवान शिवाचे नाव शिव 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 यांचा जप करत असतानाच त्यांचे प्राण गेले. आता या जगात भगवान शिव शिवाय भोलाला दुसरा कोणीही सहारा नव्हता. पुजारीने त्याला सांगितलेल्या तो या तीन गोष्टी कधीच विसरला नाही. एक म्हणजे भगवान भोलेनाथ शिवशंकर यांना ताज्या गरम पाककृतीचाच भोग द्यावा. दोन, भगवंताला भोग लागल्याशिवाय स्वतः काहीही खाऊ नका. तीन, भगवान शिवावर विश्वास ठेवा व कधीही कोणतीही वस्तू साठवू नका, अगदी शिळे जेवणही नाही. जर एखादा भक्त मंदिरात आधीच बनवलेले जेवण किंवा मिठाई घेऊन आला तर बालक भोला ते गरिबांमध्ये वाटून देत असे. ताजे स्वयंपाक करूनच तो भगवंताला भोग देत असे. त्यानंतरच तो स्वतः प्रसाद ग्रहण करत असे आणि जर ते वाचले तर तो वाटून देत असे. जर स्वयंपाकघर तयार करण्यासाठी साहित्य नसते तर भोले बाबा आणि भोला भगत दोघेही गंगाजल पिऊन जगले असते. एकदा पावसाळा आला आणि 3-4 दिवस मुसळधार पाऊस पडल्याने मंदिरात एकही भक्त आला नाही. भोला आपल्या भोले बाबांना गंगाजलाचाच उपभोग देत असे आणि तेच पिऊन जगत असे. भोले बाबा मुलाच्या भक्तीची आणि सहनशक्तीची परीक्षा घेत राहिले, पण शेवटी आपल्या भक्त मुलाला भुकेने ग्रासलेले पाहून त्यांना त्याचं दुःख जाणवलं. ते सेठच्या सेवकाचे रूप धारण करून हातात अन्न सामग्रीची भांडी घेऊन पावसात भिजून मंदिराच्या दारापर्यंत गेले. त्यांनी आवाज उठून भोलाला बोलावले आणि त्याच्या हातात पोटली देताना म्हणाले, सेठजींनी हे सरळ कच्चा रेशन पाठवले आहे. त्यातून स्वयंपाक करा, उपभोगा आणि स्वतःसाठी प्रसाद बनवा. मी उद्या परत येईन. भोला भगतने त्याला आशीर्वाद देऊन सोडले आणि वाळलेल्या आणि ओले लाकडाच्या धुरामध्ये गरम स्वयंपाकघर बनवून गरम गरम स्वयंपाक बनवून भोलेबाबांना भोग दिला. पावसाळ्यात भोलेबाबा नोकराच्या वेशात भोला भगतला थेट देण्यासाठी येत असत आणि स्वतःही गार पाण्याची मजा घेत असत. एके दिवस भोला भगतने विचार केला की शेठजींनी थेट पाठवून 4 महिने झाले आहेत, पण ते स्वतः कधीही भोलेबाबांचे प्रसाद ग्रहण करण्यासाठी मंदिरात आले नाहीत. दुसऱ्या दिवशी भोलेबाबा नोकरच्या वेशात सरळ पोटली देण्यासाठी आले. तेव्हा भोला भगत त्यांना म्हणाला, भाऊ, तुमच्या इतक्या धर्माभिमाने शेठजी कधीही स्वतः मंदिरात प्रसाद घेण्यासाठी आले नाहीत. या गोष्टीमुळे माझे हृदय अतिशय दुःखी झाले आहे. आपल्या शेठजींना सांगा की उद्या ते देखील मंदिरात प्रसाद ग्रहण करतील. भक्तांचे बोलणे ऐकून भोलेबाबा घाबरले आणि म्हणाले, पुजारीजींची शेठजीची तुम्हाला माझ्याकडून थेट पाठवतात. तुम्ही याद्वारे भगवंताला देखील भोग लावता आणि स्वतःही प्रसाद मिळवता. पण शेठजींना बोलवण्याची काय गरज आहे? हे चालूच राहू द्या. तो म्हणाला, मी हे कसं करू शकतो? तुमचे धर्मात्मा शेठजी इतक्या दिवसांपासून थेट पाठवत आहे. मी त्यांना प्रसाद अर्पण करण्याचे माझे कर्तव्य पार पाडू नये का? मी कोणाकडूनही कर्ज घेणार नाही. आपल्या शेठजींना सांगा की जर भोले बाबा उद्या प्रसाद ग्रहण करू शकले नाहीत तर मी त्यांचा प्रत्यक्ष ग्रहण करणे बंद करेन. नोकर झालेले भोले बाबा आपल्या भोळ्या भगतच्या अहंकाराला पाहून चकित होते आणि विचार करत होते की वा, आज तर घेणाराच देणाऱ्यावर ताबा दाखवत आहे. पण एका साध्या मनाच्या भक्ताच्या भावनेने तो म्हणाला, ठीक आहे पुजारीजींची, उद्या शेठजी मंदिरात प्रसाद ग्रहण करते. दुसऱ्या दिवशी भोले बाबा सकाळीच मंदिराच्या प्रवेशद्वारावर पोहोचले. ते चकित होऊन म्हणाला, भाऊ, आज एवढ्या सकाळ सकाळी दूध आणि एवढी सारी सामग्री का आणलीस? नोकर बनलेला भोले बाबा म्हणाला, पुजारीजी, विसरलात का? आज तुम्ही सेठजींना प्रसाद देण्यासाठी बोलावले आहे, म्हणून तुम्ही स्वयंपाक बनवा आणि भोलेबाबांना आनंद द्या. बरोबर, आता सांगा, शेठजी कधी येते? भोलाने आनंदाने त्यांना शेठजींची वेळ सांगितली. भोला भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी भोलेबाबा कैलासावर शेठचे रूप धारण करू लागले. आपल्या स्वामीला एका प्रिय भक्ताकडे राहायला जाण्याची बातमी ऐकून ममतामयी अन्नपूर्णा माता पार्वती ही मागे कशी राहू शकते? पतीच्या आदेशाने तीही शेठाणीचे रूप धारण करण्यात गुंतली. भोलेबाबांनी आपल्या गळ्यातून मुंड्याची माळ काढून टाकली. शरीरावरचे दाग, कंबरवरचा वाघांबर आणि हात व कानात घातलेली सापांची हार काढून टाकली.
त्यांनी एक सुंदर मखमली कुर्ता परिधान केला. गंगा आणि चंद्राला त्यामध्ये लपवून ठेवलं आणि वरून एक सुंदर रंगीत पगडी घातली. नेहमी उघड्या पायांनी प्रवास करणाऱ्या शिवजींनी आज आपल्या पायांना रेशीम बूट घातले. त्रिशूल आणि डमरू भोले बाबांनी नंदीच्या हातात दिले आणि पार्वतीजी तयार होईपर्यंत वाट पाहत एक सुंदर काठी घेऊन कैलासावर चालण्यास सुरुवात केली. पार्वतीजी तासनतास मेकअप करत होते. त्यांनी आज आपल्या पतिदेवच्या नगरात बनवलेली सुंदर बनारसी साडी काढून परिधान केली, ज्याचा रंग शेठ बनलेल्या शिवजीच्या कुर्तेशी जुळत होता. तिने सोने, चांदी आणि हिरे यांचे चमकणारे दागिने परिधान केले. तिच्या पायावर सुंदर चप्पल घातले. तिच्या बाजूला एक सुंदर पर्स ठेवला आणि भोले बाबांच्या वारंवार आवाजाने त्या रूममधून बाहेर आल्या. जेव्हा पार्वतीजी आणि शिवजींनी एकमेकांना शेठ शेठाणीच्या वेशात पाहिले, तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन एकमेकांना पाहत राहिले. दोघेही एकमेकांकडे बघत आनंदाने जात होते. यापूर्वी त्यांनी एकमेकांचे असे सुंदर रूप कधीच पाहिले नव्हते. जेव्हा भगवान गौरीशंकर शेठानी शेठ यांचे रूप धारण करून कैलास येथून आपल्या भक्तांच्या घरी मेजवानीसाठी गेले, तेव्हा गणेश, कार्तिकेय, नंदी, ऋषीमुनी, देवता, देवांगणाही त्यांना पाहून थक्क झाले. शेठ बनलेले शिवजी आपल्या हातातील काठीला आडाने फिरवत पृथ्वीवर टेकडत चालत होते आणि त्यांच्या मागे मागे त्यांच्या बाजूला पर्स धरून आपल्या सँडलने टक टक करून आणि पायलांची छनछन करत मधुर आवाज करत माता पार्वती शेठाणी बनून चालत होते. भोला भगत आज सकाळपासून शेठजींच्या स्वागतासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत होता. आपल्या भोलेबाबाचा भोग तो फिरत फिरत करत असे, पण आज त्याला अनेक महिन्यांपासून भगवंताचा भोग घेण्यासाठी थेट पाठवणाऱ्या शेठजीला भगवत प्रसाद द्यायचा होता. म्हणून आज त्याने आपली सर्व पाककृती टाकली होती. त्याने शेठजीने पाठवलेला तांदूळ धुवून खीर बनवली. त्याला हळूवार पकावून गाळून त्यात शेठजीने पाठवलेले पिस्ता, बदाम, केशर, चिलोगजी, किशमिश टाकले. मिरची आणि जिंजरब्रेडचे तुकडे करून ते बाजरा, बेसन आणि गव्हाच्या पिठाने भरून जाड जाड कापडाचे तुकडे केले. भोला भगत स्वयंपाक बनवून पुन्हा स्नान करायला गेला, जेणेकरून स्वच्छ वस्त्र परिधान करून भोलेबाबांना भोग लावा आणि शेठजींना त्यांचा प्रसाद मिळावा. भोला भगत स्नान करून परत आला तेव्हा त्याने पाहिले की शेठजी प्रसाद ग्रहण करण्यासाठी स्वतः तर आलेच आहेत, सोबत आपले शेठाणीजीही घेऊन आले आहेत.
भोलाने लगेच दोघांना रामराम केले, त्यांना आसन दिले आणि सांगितले, मी आता भगवंताला भोग लावून येतो, मग तुम्हाला प्रसाद अर्पण करीन. भावनांच्या भुकेने भोले बाबाला खूप भूक सहन होत नव्हती, म्हणून ते म्हणाले, पवित्र देवा, मला भूक लागली आहे. भोला भगत म्हणाला, शेठजी, मलाही भूक लागली आहे, पण मी देवाला भोग लावायला विसरत नाही. जर जगातील सर्व लोक त्यांच्या भुकेसाठी देवाला भुकेने मारणे मारणे विसरले तर देव भुकेने मरतील. तो एक पान उचलून म्हणाला, पुजारीजी, तुम्ही भोग लावा, इथे मी जेवणाची चव घेतो, मला भूक लागली आहे. भोला भगतने शेठजींच्या वेशात असलेल्या भोलेबाबाला फटकारले, शेठजी, देवाच्या कामात घाई नाही आणि आळसही नाही. मी देवाला नमन करेपर्यंत तुम्ही स्वयंपाकघरात जाऊ शकत नाही. इथे शांतपणे बसून ओम नमः शिवाय जप करत राहा. मी आत येईल आणि तुम्हाला जेवण करून देईल. शेठ बनलेल्या शिवजीने आपल्या भक्तचे बोलणे खाऊन शांतपणे आपल्या आसनात बसले. पार्वतीजीला त्यांची अवस्था पाहून हसू आवरणे अवघड झाले. पण जेव्हा भोला भगत पत्त्यातले पदार्थ घेऊन भगवंताला भोग अर्पण करण्यासाठी मंदिरात गेला, तेव्हा पार्वतीजीला शांत राहण्याचे संकेत देत शिवजी गुपचूपपणे पायी स्वयंपाकघरात पोहोचले आणि त्यांनी एक एक पदार्थ उचलून चाखायला सुरुवात केली. प्रसाद चाखल्यावर भोलेबाबा चकित झाले. खीरमध्ये साखरेची जागा मिठाने भरली होती आणि भाज्यांमध्ये साखर भरली होती. भोलेबाबांनी भाकरीचा एक तुकडा तोंडात घातला आणि ते चिडायला लागले, कारण भाकरीत मिरचीच मिरची होती. गपचूप उलटून पळत आले आणि आपल्या आसनावर बसले. आई पार्वती आपल्या मालकाच्या या अवस्थेवर हसत हसत म्हणाली. भोले बाबा पार्वतीजी समोर काही स्पष्टीकरण देण्यापूर्वी भोला भगत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आला. त्याने भोगाला स्वयंपाकघरात मिसळून त्याला पवित्र बनवले आणि मग शेठजी समोर पानांची सेवा करून हात जोडून म्हणाला, शेठजी, आता तुम्ही प्रसाद घ्या. भोलेबाबांनी भक्ताच्या श्रद्धेपेक्षा त्याच्या हाताने बनवलेल्या पाककृतीचे चव चाखले होते. कधी तो भोलाचा तर कधी पार्वतीचा चेहरा पाहत असे. भोलाला शेठजींचा राग आला आणि तो म्हणाला, शेठजी, तुला काय झाले? आताच इतकी घाई केलीस होती का? आता का नाही? तुम्ही जेवत राहिला तर आई प्रसाद घेईल आणि मग मलाही प्रसाद मिळेल. भोलेबाबांनी भोलाची हाक ऐकली आणि त्यांनी शांतपणे खीरचा कुल्हा उचलला आणि सर्व खारट खीर पिऊन गेले.
कुंडला रिकामा होण्यास होता होता की भोल्याने लगेच भरून टाकले. आपल्या प्रिय भक्ताच्या हातून दिल्या जाणाऱ्या भोगाचा आज भगवंताला दुप्पट स्वाद आला. भोला प्यायला गेला आणि भोले बाबा प्यायला गेले. जगतमाता पार्वती भक्त आणि भगवंताच्या या दोघांच्या प्रेमामुळे मंत्रमुग्ध होत असत. जेव्हा सर्व स्वयंपाक संपले तेव्हा देवाने जोरात हाक मारली. भोलाला जाणीव झाली आणि तो म्हणाला, अरे शेठजी, अरे मीच तो मोठा मूर्ख होता ज्याने इतके कमी स्वयंपाक बनवले. मला माहीत असतं की तुम्हाला प्रसाद घेण्याची इतकी आवड आहे तर मी आणखी स्वयंपाक बनवले असते. भोलेबाबांनी आपल्या पोटावर हात फिरवत सेठानी बनलेल्या पार्वतीजींकडे बघितले आणि हसत म्हणाले, पुजारीजी, मी दररोज एवढे नाही खात, पण आजचा प्रसाद इतका स्वादिष्ट झाला की स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही. पण तेव्हाच भोला भक्त रडला आणि म्हणाला, शेठजी, तुम्ही ते बरोबर केलं, पण आईला भूक लागली होती. ममतामयी पार्वती माताच्या चेहऱ्यावर अश्रू आले. त्यांनी उरलेल्या खीरच्या 4 थेंबाने आपल्या गळ्यात ओतले. भोलेबाबांनी केलेल्या भोगामुळे प्रसाद आश्चर्यचरक आणि अलौकिक चवाने भरला होता. अशा सुगंधित आणि गोड खीर चाखून जगज्जननी अन्न तृप्त झाल्या आणि त्यांच्या तृप्तीबरोबरच सृष्टीतील प्रत्येक प्राणी तृप्त झाला. भोला भगत म्हणाला, शेठजी, तुम्ही आणि माताजींनी प्रसाद स्वीकारला याचा मला खूप आनंद झाला. तुम्ही दोघांनी प्रसाद घेतल्याने माझेही पोट भरले आहे. माझी तर महिन्यातून 4 एकादशी होतात, पण मी एक दानच घेतो, जेणेकरून भोलेबाबांच्या अर्पणात अनादर होणार नाही. एवढे बोलून भोळेने खीरच्या भांड्यातले तांदूळ आपल्या गळ्यात टाकले आणि जन्मांतराची भूक तहान संपली आणि सर्व वासना आणि इच्छा तृप्त झाल्या. त्याच्या ज्ञानाचे डोळे उघडले आणि त्याने पाहिले की त्याच्यासमोर त्रिलोकीनाथ भगवान शंकर आणि जगज्जननी माता पार्वती आशीर्वादाने हसत उभे आहेत. भोला धावला आणि त्यांच्या पायावर लोटला आणि बघता बघता भोला त्यात सामावून गेला. हर हर महादेव, जय भोलेनाथ.